सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चोरट्यांनी दीड कोटीच्या पैठणी नेल्या चोरून, पुरावा सापडू नये म्हणून सीसीटीव्हीच्या डीव्हीआर पण नेला चोरून. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. बातमी आहे नाशिक जिल्ह्यातील पैठणीचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येवला शहरातील. या बातमीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे, कारण दुकानातील चोरी तर झाली, दीड कोटींची पैठणी नेली आणि सोबत पुरावा सुद्धा नेताना सीसीटीव्ही मधील डीव्हीआर नेले. या घटनेने पोलीस देखील चक्रावले आहेत. आता चोरट्यांना शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर सुरू आहे. शोध घेण्यासाठी पोलिसांनी आता शहरातील इतर ठिकाणचे सीसीटीव्हीची मदत घेतली आहे. ही घटना अहिल्यानगर मनमाड राज्य मार्गावर येवला रेल्वे स्टेशनच्या समोर लक्कडकोट पैठणी या नावाच्या दुकानात आहे. या दुकानाच्या मागील बाजूची खिडकी तोडून चोरट्यांनी प्रवेश केला आणि तब्बल एक लाख, दोन लाख, अडीच लाख, तीन लाख रुपये किमतीच्या पैठणी आणि साड्या चोरून नेल्या. या सर्वांची किंमत तब्बल दीड ते दोन कोटी रुपयांची असल्याने या चोरीकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले आहे. सकाळी दुकान उघडल्यानंतर लक्कडकोट पैठणी दुकानाच्या चालकांना ही बाब लक्षात आली. त्यांनी ताबडतोब पोलिसांना कळविल्यानंतर येवल्याचे शहर पोलीस आणि मनमाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी चोरीची घटनाक्रम पाहण्यासाठी सीसीटीव्हीचे फुटेज पाहण्याचा निर्णय घेतला, तर सीसीटीव्हीचे डीव्हीआर पण त्यांनी चोरून नेल्याचे उघड झाले. पोलिसांनी तेथील श्वान पथकाचे देखील मदत घेतली, मात्र तिथेही त्यांना अपयश आले. आता शहरातील इतर सीसीटीव्हीचे फुटेज पाहण्याचे काम सुरू आहे.